तुम्ही जिथून किंवा तुमच्या सौभाग्यवती जिथून लढत आहेत, जिथून लढत आहेत ते विरोधक जे आहेत ते दोन्ही सत्तेतले पक्षातले उमेदवार आहेत.
हम्म. नितीनराव, सत्ता येते जाती. आम्ही विलासराव देशमुखांचा कार्यकाळही बघितलेला आहे. ज्यावेळेला ते मुख्यमंत्री होते त्यावेळेला आम्हाला असं वाटायचं की ह्या ह्या महाराष्ट्रामध्ये कधीही दुसरा पक्ष दुसरा पक्ष देखील पुढची पंचवीस तीस वर्ष येईल की नाही अशी परिस्थिती होती. पण पंचवीस वर्षात, दहा वीस वर्षात परिस्थिती बदलली आणि दहा वर्षात शंभर टक्के निश्चितच परिस्थिती बदलणार आहे. ह्या देशात असं बऱ्याच वेळा झालेलं आहे.
हम्म.
त्या देशाचा, या मातीचा इतिहासच असा आहे की इथं प्रत्येक वेळेला काही काही विचारांनी राज्य केले, नंतर ते विचार बदललेले आहेत आणि बदल झालेला आहे.
कसं पाहताय आव्हानाला? कसं थेट लढत होती तुमची त्यांच्याशी, सत्तेत असणारे पक्ष आहेत, काय अजेंडा मग त्यांच्यासमोर तुमचा काय अजेंडा असतो?
माझ्यासमोर अजेंडा एकच असतो त्यांच्यासमोर की ते सत्तेत असणारे पक्ष जरी असले तरी त्यांच्या इतकंच विकास काम करण्याचं सामर्थ्य आमच्यामध्ये आहे. त्यांच्यापेक्षा क्वालिटीचं, त्यांच्यापेक्षा चांगल्या पद्धतीचं विकास काम करण्याचं सामर्थ्य आमच्यामध्ये आहे. आणि सत्ता ही पाण्यासारखी असते, ती साचून राहिली की ती गढूळ होते, ती घाण होते, ती वाहत राहिली पाहिजे. ते बॅटन असतं, रेल्वेचं बॅटन असतं. जसं यशवंतराव चव्हाणांनी आपलं बॅटन वसंतदादा पाटलांच्या हातात दिलं, वसंतदादा पाटलांच्या हातातनं ते बॅटन शरद पवारांच्या हातात गेलं, नंतर अनेक विलासराव देशमुखांच्या हातात गेलं, त्याच्यानंतर आता फडणवीस साहेबांच्या हातात आले. दुर्दैवानं अजितदादांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या हातात ते बॅटन महाराष्ट्राचं येणार होतं. हे जर बॅटन फिरत राहिलं, हे रिलेचं बॅटन असल्यासारखं असतं, तरच राजकारण, समाजकारण आणि विकास हा स्वच्छ राहतो. नसेल तर ते साचलेल्या पाण्यासारखं दुर्गंधीयुक्त होतं.
तुम्हाला काय वाटतं, जनता स्वच्छ ठेवेल की गढूळ
जनता स्वच्छ करायच्या मानसिकतेत आज आलेली आहे.
आहे? लोकांची मानसिकता आहे तशी.
हो, नसेल तर मग kolhapur महानगरपालिकेमध्ये आपल्याला एक कल्ली आमच्या आमचे नेते बंटीसाहेब पाटलांनी जी लढाई केली, चहावाल्याच्या मिसेसला देखील त्यांनी नगरसेवक केलेला आहे. लोक जर सगळीकडचे लोक बिघडले असते, सगळीकडची लोकशाही बिघडली असती तर हे kolhapur आत होऊ शकलं नसतं. मागच्या लोकसभेला आपण बघितलं, पायी प्रत्येकाच्या घरी आम्ही गेलो. सगळ्या विषम परिस्थिती असताना आम्ही जवळपास आमच्या मतदारसंघामध्ये, तालुक्यामध्ये, शहरामध्ये समसमान मतं, किंबहुना जास्तच मतं शाहू महाराजांना मिळवली. kolhapur चे खासदार झाले ते शाहू महाराज, महाराष्ट्रात कित्येक खासदार झाले त्याच्यामध्ये. त्यामुळं मला निश्चितच खात्री आहे की लोकांना बदल हवा असतो, लोक बदल करतात, लोक बदल करणार आहे.
कुराडे परिवार, कुराडे कुटुंबीय काँग्रेसशी एकनिष्ठ. तुम्ही देखील आम्ही बघतोय
हो, बिलकुल. माझे आजोबा काँग्रेस, माझे वडील काँग्रेस, मी देखील काँग्रेस.
नाही, आणि तुम्ही तुम्ही देखील कट्टर काँग्रेस.
हो हो,
आम्ही तुम्हाला युवक काँग्रेस पद घेतल्यापासून आम्ही तुम्हाला बघतो. असं नाही का वाटलं की अनेक लोक काँग्रेसला सोडून जात आहेत, सत्तेच्या पक्षात असणाऱ्या लोकांना ऑफर असतात, पदांच्या ऑफर असतात, काही वेगवेगळ्या ऑफर असतात तुम्हाला निवडणूक लढवण्यासाठी, तुम्हाला काय ऑफर आली नाही का किंवा तसा काय प्रयत्नच केला नाही?
बिलकुल आले. सगळ्यात पहिल्या ऑफर्स मलाच येतं आल्यात.
आल्या का?
हो, पण मी राष्ट्र सेवा दलाचा कार्यकर्ता असल्यामुळं मला माझी मानसिकता बदलणं शक्य नाही, जे विचार बदलणे शक्य नाही.
हम्म. हम्म.
जो विचार घेऊन मी लहानापासून मोठा झालोय तो विचार राजकीय स्वार्थासाठी सोडण्या इतपत मी काय इतका राजकीय महत्वाकांक्षी माणूस नाहीये.
हम्म. हम्म.
समाजानं सेवेची संधी दिली तर निश्चितच समाजाला मी सेवा करतो, निश्चितच निष्कलंक सेवा करतो, निश्चितच पूर्ण वेळ देऊन सेवा करतो. आतापर्यंतच्या झालेल्या अनुभवात
नाही, सत्तेत असल्यानंतर लोकांना विकास करणं, लोकांची कामं करणं सोपं जातं असं नाही वाटत?
मला असं वाटत नाही. गेली गेली जवळपास चार साडेचार वर्ष जिल्हा परिषदेची निवडणूकच झाली नव्हती. म्हणजे जिल्हा परिषदेत एकही सदस्य नव्हता, म्हणजे काय विकास कामं थांबली का?
नव्हतं.
विधानसभेला आमदार नव्हते काही का?
हा, नाहीच ना.
विकास कामं थांबली का? आता काही गावात तर सरपंच नाही, प्रशासक आहेत. विकास कामं थांबली आहेत का?
हम्म.
विकास कामं ही प्रशासनातनं होत असतात.
हम्म, हम्म.
कुठलाही नेता बोर्ड लावला तर तो खोटारडा असतो, ती प्रशासनातनं मंजूर होत असतात आणि प्रशासकीय पातळीवरती मंजूर होत असताना थोडासा आपल्याला हातभार लावायचा असतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आपण काय खिशातले पैसे घालून विकास काम करत नसतो.
म्हणजे तो तुमच्याकडे तेवढा संयम आहे. तुम्ही म्हणता वीस पंचवीस वर्षांनी बाबा हा परत काँग्रेसचं राज्य येईल किंवा लोक समजून जातील, संयम ठेवावा लागेल.
किती वेळ लागेल मला माहित नाही, पण लवकरच या देशामध्ये आणि या समाजामध्ये एक निश्चितच सामाजिक आणि राजकीय बदल होणार आहे तसं दिसतोय.
हम्म. हम्म.
मी तळागाळात काम करत असताना, लोकांच्या मध्ये फिरत असताना त्यांच्या मागण्या आणि त्यांच्या इतर गोष्टी जे आम्हाला त्यांचे बोलणं कळतात.
हम्म.
आता आजच मगाशी दिवसभर प्रचार मी एका वाडीत करत होतो करंबळीच्या, आणि तिथे एका म्हाताऱ्याला सांगायला गेलो तर हात चिन्ह म्हणून सांगितलं तर त्यानं मला सांगितलं इंदिरा गांधीचा हात आहे, इंदिरा गांधीच चांगली होती, दुसरं कोण चांगलं नाही या देशात तिच्यानंतर.
हम्म. हा, हा.
असं एक म्हातारा माणूस म्हणाला.
हम्म.
त्याला उठता येत नव्हतं तरी पण तो क्वार्टरनं उठून त्यानं मला साखर दिलं, मला पाणी दिली. म्हणजे इतका विश्वास त्यांचा ह्या पक्षावर अजून आजही आहे. नवीन जनरेशन याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने येतात. आमच्या काँग्रेसच्या वतीनं गगनबावड्यामध्ये बावीस वर्षाची मुलगी जिल्हा परिषद लढते.
हम्म.
महाराष्ट्रातली सगळ्यात सगळ्यात यंग कॅन्डिडेट आहे ती. नवीन मुलं याच्यामध्ये येत आहेत.
हम्म.
कोल्हापूरमध्ये तर जेन झी हा जो प्रकार आहे तो तो काँग्रेसकडे आकर्षित झालेला दिसतो, बंटीसाहेब पाटील, ऋतुराज पाटील यांच्यामुळे.
हम्म.
त्यामुळे मला निश्चितच खात्री आहे की कोल्हापुरात जे होतं ते राज्यात होतं आणि देशात होतं. त्यामुळे इथून पुढे बदल झाला.
थोडस उमेदवारांच्याकडे जाऊ आपण आता. खरं तर उमेदवारांच्याकडेच बघून मतदान होतं, पक्षांच्याकडे बघून मतदान होतं.
हो हो
आता पक्ष हे ते सगळं आपण बघितलं, तुलनात्मक काय वाटतंय हो पौर्णिमा त्यांच्याविषयी?
हो नाही, त्या अत्यंत सेवावृत्तीनं काम करणाऱ्या, अत्यंत धडाडीनं काम करणाऱ्या, त्यांचं काम गेली आठ दहा वर्ष मी अनेक ठिकाणी बघितलं.
हम्म.
जी जबाबदारी तिच्यावर दिली ती पार पडते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे समाजाप्रती प्रती तिला कणव आहे. ती परवा दिवशीच मला सांगत होती की मी एका आजीकडे गेले आणि ती आजी तिथं तिचं घर पडलेलं होतं आणि ती भाकऱ्या करत होती.
हम्म.
तिनं मला त्यातनं उठून मला साखर दिली, मला पाणी दिलं आणि मी बाहेर आल्यानंतर कोणीतरी कार्यकर्त्यांना सांगितलं की समोरचं दोन मजली घर दिसतंय ते त्या आजीच्या मुलाचं आहे, पण त्या त्याची आई त्या बंगल्यात त्या सुनाला ही म्हातारी नको आहे म्हणून ती बाहेरच्या समोरच्या झोपडीत राहते.
बंगल्यात नाही राहत.
असं म्हटल्यानंतर ती परत प्रचार सोडली आणि तिच्याजवळ जाऊन बसली. म्हणजे इतकी तिची समाजाप्रती तिची आत्मीयता आहे.
इमोशनल आहे. हम्म, हम्म.
आणि मला घरी येऊन सांगितले की असं असं घडलंय आणि आपण त्या आजीला काहीतरी मदत करूया.
हम्म.
ठीक आहे म्हटलं, मग निवडणूक होऊ दे, आपण मदत करूया असं सांगितलं मी.
काम करतील आणि एक वेगळं वे- वेगळं व्यक्तिमत्व आहे लोकांच्यासाठी.
अगदी शंभर टक्के काम करतील, वेगळं मग होतं. आणि जर ती तिला संधी मिळाली तर निश्चितच ह्या मतदारसंघामध्येच नव्हे तर या जिल्ह्यामध्ये एक शैक्षणिक क्रांती घडण्यामध्ये तिचा हातभार असेल. कारण माझ्या आई ज्या वेळेला जिल्हा परिषदेच्या सदस्य झाल्या त्यावेळेला तिने अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं. आज ज्या गावागावामध्ये पीएचसी दिसत आहेत त्याची सगळ्यात पहिली मागणी जी होती, सब सेंटर्स दिसत आहेत, म्हणजे पीएचसी होत्या, आरोग्य केंद्र होती, पण अर्धा अर्धा गावांच्या मध्ये एक एक आरोग्य केंद्र होतं, पण प्रत्येक गावामध्ये लहान लहान सब सेंटर, उपकेंद्र, आरोग्य उपकेंद्र करायची मागणी सातत्यानं आमची आई जवळपास अडीच तीन वर्ष लावून धरत होती.
हम्म. हम्म.
नवनी अण्णा त्यावेळेला अध्यक्ष होते आणि kolhapur जिल्हा परिषदेनं हे पहिला उपक्रम सुरू केला.
हम्म.
मग तो महाराष्ट्रभर गेला, मग तो देशभर गेला. प्रत्येक गावागावामध्ये आरोग्य उपकेंद्र करायचं.
होय.
त्याच्यानंतर ज्या दाया होत्या, ज्या डिलिव्हरीच्या वेळेला वापरल्या जायच्या, त्यांना त्या दायांना त्या आरोग्य उपकेंद्रामध्ये गेलं, तिथं प्रत्येक गावागावामध्ये डिलिव्हरी सेंटर्स सुरू करणं आणि आरोग्य केंद्राचा डॉक्टर्स तिथं डिलिव्हरीच्या वेळेला पाठवणं, ही ही जी संकल्पना होती ही आमच्या आईने त्यावेळेला मांडलेली होती.
मदत. हम्म. हा, हा. हा. आईंची.
म्हणजे सुशिक्षित होऊन आमच्या आई त्यावेळेच्या बीएससी, त्यावेळेच्या बीएससी म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या बीएससी आहेत आमच्या आई.
होय ना? हा. हो, हो, हो.
त्यामुळं त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं आणि तशाच पद्धतीनं किंबहुना किंबहुना काकणभर चढ काम पौर्णिमाच्या हातनं तिथं घडेल.
आई साहेबांचा जो संकल्प होता किंवा आई साहेबांच्या जे डोक्यात होते ते पूर्ण राज्यभर अं, राज्य सरकारने केलं, देशभर
देशभर गेलं साहेब, देशभर गेलं. अजूनही त्याला kolhapur पॅटर्नच म्हटलं जातो सब सेंटरचा.
आहे ना?
हो हो. आजही जिल्हा परिषद मी ज्यावेळेला एखादं काम घेऊन जातो, ज्यावेळेला रिटायर होत असला अधिकारी आमच्या आईंची आठवण सांगतो.
नाही, बीएससी आणि वेल एज्युकेटेड असल्यामुळे नॉलेज खूप चांगलं, भविष्याच्या दृष्टिकोनातून हे खूप चांगलं झालं.
अगदी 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 अगदी. <laughs>
त्यांच्या जरी संकल्प असला तरी तो राज्यभर पसरला. थोडंसं विकास कामावर जाऊ आपण जिल्हा परिषदेच्या मतदारसंघाच्या अनुषंगाने.
जी
काय वाटतंय, विकास झालाय का आजवर? आणि जर झाला नसेल किंवा झाला असेल तर अजून काय प्रलंबित आहे का? काय वाटतंय जनतेला की बाबा विकासाचा एक मुद्दा समोर घेऊन विकासाला टार्गेट करून जर आपल्याला मतदान करायचं तर जनता काय करेल?
मी मगाशीच म्हटलं, सगळीकडे रस्ते, गटारी, सगळ्याच गोष्टी सुरू आहेत. मी ज्या वेळेला सरपंच होतो, मी ज्यावेळेला सदस्य होतो त्यावेळेला तेरा वित्त आयोग आला.
हम्म.
मी सरपंच झालो त्यावेळेला चौदा वित्त आयोग होता आणि त्याच्यानंतर पंधरा वित्त आयोग.
हम्म.
तेराव्या वित्त आयोगापासून, बाराव्या तेराव्या वित्त आयोगापासून प्रत्येक गावागावामध्ये थेट पैसे जायला सुरू झाले जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्रामपंचायतीला काम करायला, आणि त्या थेट याच्यातनं ते कामं होत गेली. वास्तविक त्याचे टेंडर्स बेंडर्स सगळे जिल्हा परिषदेच्या संमतीनं ग्रामपंचायती पातळीवर होत होते.
हम्म.
ते कुणी मी केलं म्हणायचं काही काम नाही, ते शासनानं सगळ्या देशभर केलेलं.
ऑटोमॅटिक होतं.
विकास कशाला म्हणायचं? जर एखादी खेडेगावातली स्त्री तिच्या गावात सब सेंटर असताना डिलिव्हरीसाठी जर खाजगी दवाखान्यामध्ये जर इथे येत असेल, गरीब असेल ती आणि खाजगी दवाखान्यामध्ये येत असेल, तिला सोनं नाणं गहाण ठेवून जर तिची स्वतःची डिलिव्हरी करावी लागत असेल तर तो नुसता सब सेंटर उभा करायचा तो तो उद्देश काय? नुसतंच बांधकाम केलं म्हणजे विकास झाला काय?
हम्म.
आज आमच्या परिस्थिती, आमच्या भागामध्ये अशी परिस्थिती आहे, मी कोणावर टीका करणार नाही, माझ्याकडे अनेक व्हिडिओ क्लिप्स आहेत पण तेही मी सांगणार नाही. जर माझ्यावर टीका झाल्यास तर मी त्या सांगणार आहे. हातानं तुम्ही गटारीला भोग पाडू शकताय, म्हणजे अत्यंत दर्जाहीन बांधकामं अनेक ठिकाणी झालेली आहेत. वरच्या माणसांनी पैसे निधी पाठवून द्यायचे आणि खालच्या माणसांनी ते ते काम जाणीवपूर्वक चुकीचं करायचं की ते काम होत्याकडे दुर्लक्ष करायचं, मला माहित नाही काय चाललंय याच्यामध्ये. पण नुसतंच काहीतरी पेविंग ब्लॉक घातले आणि ते पुढच्या दोन वर्ष दोन वर्षांनी त्याचा बुक्का झाला. वाळूच्या ऐवजी ग्रीड वापरली, अनेक ठिकाणी पाणी मारलेलं नाही बांधकामाला, सिमेंटच्या कामाला.
हम्म.
अनेक ठिकाणं अशी बांधलेली आहेत की जिला मोळा मारताना सुद्धा त्या भिंतीला एकदम सगळं भगदाड पडते. अशा अनेक नुसतंच उद्घाटनासाठी आणि फोटो पुस्तक फोटोंचं पुस्तक काढण्यासाठी जी विकास कामं आहेत अशी मला करायची नाहीत. एकच काम होते पण ते भक्कम होते या मताचं मी आहे.
अजून काय वाटतं तुम्हाला, प्रलंबित काय काम आहेत का?
अनेक कामं प्रलंबित आहेत, अनेक कामं प्रलंबित आहेत आणि त्या सगळ्या प्रलंबित कामांची यादी आम्ही ज्या त्या गावात गेल्यानंतर आम्ही सांगतोय, आमचा उमेदवार सांगतोय, आम्ही सांगतोय, लोकांच्या खाजगी बैठकीत सांगतोय, छोट्याशा कोपऱ्या बैठकीत सांगतो. आता काही सभा होऊ घातल्या त्याच्यामध्ये आम्ही सांगणार आहे. अनेक कामं अशी आहेत की जिथं शाश्वत कामं झालेली नाही आहेत. तुम्ही कुठलंही एक गाव सांगा, त्या कामातलं मी त्या गावातलं मी तुम्हाला मी कुठलं काय काम करणार आहे ते सांगू शकतो. म्हणजे अशा पद्धतीचं आमची तयारी आहे आणि आम्ही आमचं विजन पण आहे. म्हणजे आम्ही खासदारांच्याकडं, बंटी पाटील साहेबांच्या, आमदारांच्याकडं, शाहू महाराजांच्याकडं, अनेक लोकांच्याकडं अनेक निवेदनं देऊन ठेवलेली आहेत की बाबा ही ही काम, प्रकाश आंबेडकरांच्याकडे काही निवेदन ठेवलेली आहेत, ही ही कामं साहेब पेंडिंग आहेत. काम करण्याची संधी आमच्या सौभाग्यवतीनं मिळाली तर निश्चितच ह्या मागणीला बळ मिळेल आणि ती विकास कामं पूर्ण होतील.
स्वाभाविक. युवकांची संख्या लक्षणीय आहे मतदारसंघामध्ये, कडगाव आणि गिजवणे. आणि दुसरी गोष्ट महिलांची, महिला सबलीकरणासाठी आणि युवकांच्या रोजगारासाठी बेरोजगारीचा खूप मोठा प्रश्न आहे, खूप मोठा. तुमच्या संस्थेच्या माध्यमातून तुम्ही अनेक जणांना जॉब दिलाय, नाही म्हणणार नाही, किंवा सुतगिरणीच्या माध्यमातून तुमचा जॉब दिलेला आहात तुम्ही, पण असं काय प्लॅनिंग केलंय का प्रॉपर की बाबा हा चला युवकांच्यासाठी बेरोजगारासाठी काय ते केलं पाहिजे, महिला सबलीकरणासाठी सक्षमीकरण झाल्या पाहिजे महिला.
निश्चितच निश्चितच. मध्यंतरी शिवराज महाविद्यालयाच्या माध्यमातून बघितलं गेलं तर जवळपास अडीचशे लोकांचा रोजगार इथं इथं उपलब्ध झालेला आहे.
हम्म.
वेगवेगळ्या भागातनं प्रत्येक गावागावातनं लोक इथं अर्थार्जन करतायत. त्याच पद्धतीनं आम्ही जे एज्युकेशन देतो, टेक्निकल एज्युकेशन असेल, कम्प्युटरचं एज्युकेशन असेल, आम्ही वेगवेगळ्या लोकांना हजारो विद्यार्थी ज्यां ज्यांना आम्ही फी माफी केली किंवा ज्यांना आम्ही सवलत दिली किंवा ज्यांना आम्ही सहकार्य केलं, ते हजारो विद्यार्थी आज परदेशामध्ये सुद्धा आहेत. आणि ते अजून आठवून मला बऱ्याचशा तिकडनं फोन येत आहेत की आमची काय मदत लागणार सांगा, आमची काय मदत लागणार सांगा.
हम्म.
आणि त्यांचा निश्चय म्हणजे कुराडे गटाची मतं म्हणजे काय अशीच कुठं तरी बाबा मी कोणाला पैसे दिले आणि मतं घेतली अशी नाही आहेत, पण आम्ही ज्यांचं काम केलंय, आम्ही ज्यांना मदत करतोय ती लोक स्वतःहून आम्हाला मतदान करतात. म्हणूनच तर आम्ही म्हणूनच ते भलेही राजकीय कार्यकर्ते कोण नसतील किंवा भलेही राजकारणात कोण नसतील नेते बिते, पण सामान्य जनतेतली बरीचशी कामं जी आमच्या आमच्या कुटुंबाच्या माध्यमातून झालेली आहेत ते ती मंडळी आम्हाला ती करतायत.
निष्ठा आहे, निष्ठा. कुराडे कुराडे परिवार
त्याचबरोबर सूतगिरणी सूतगिरण गेली दुर्दैवानं पाच सहा वर्ष बंद आहे. निश्चितच आता जवळपास सगळे विषय क्लिअर करत आलेलो आहे. येणाऱ्या सहा महिने आठ महिन्यामध्ये आम्ही ते सुरू करतोय. एकशे एकोणचाळीस कामगार त्या सूतगिरणीमध्ये त्यावेळेला कार्यरत होते दोन हजार सतरा अठरा सालापर्यंत, एकोणीस सालापर्यंत. आणि त्यातल्या बहुतांश ह्या अठ्ठ्याण्णव ह्या महिला होत्या आमच्या भागातल्या. आणि आता जवळपास निम्मी जी इमारत रिकामी आहे त्या निम्म्या इमारत रिकामीमध्ये आम्ही नूतनीकरणासाठी आमचे नवीन प्रस्ताव आहेत. आमचा आता जवळपास प्रस्ताव पूर्ण होत आलेले आहेत. ते आम्ही नवीन कर्ज प्रस्ताव, नवीन इरेक्शन करणार. आता आम्हाला काही बिल्डिंग बांधण्याची गरज नाही, नवीन मशिनरी आम्ही टाकणार आहे. आणि अनेक रोजगार परत याच्या याच्यापेक्षा तिप्पट रोज तीनशे साडेतीनशे महिलांना आणि तरुणांना रोजगार उपलब्ध होईल इतकी तरतूद आम्ही गेल्या पुढच्या येणाऱ्या वर्ष दीड वर्षामध्ये दोन वर्षामध्ये आमच्या या संस्थेच्या माध्यमातून करणार आहोत.
काय सांगाल, या सर्व गोष्टी पाठीशी घेऊन तुमच्या सौभाग्यवती या निवडणुकीला सामोरे जात आहेत, जनतेला काय आव्हान करताय? जिल्हा परिषद निवडणूक ही तुमच्यासाठी खूप महत्वाची असणार आहे.
एक विचार घेऊन मी लोकांसमोर जातोय आणि माझ्या कुटुंबाचा संघर्षाची पार्श्वभूमी घेऊन जातोय. गेली कित्येक वर्ष आमचं कुराडे कुटुंब ह्या जिल्हा परिषदेच्या रणांगणामध्ये संघर्ष करत आहे. बऱ्याचशा ठिकाणी आम्हाला यश मिळालं, बऱ्याच ठिकाणी अवघड कामगिरी आम्ही करून दाखवली. नुकतीच नगरपालिकेला इतक्या इतक्या विरोधी पक्षाच्या वादळात देखील उमेदवारी आमची निवडून आणली. ajara कारखान्याला बंटी साहेबांनी माझ्यावर जी जबाबदारी दिली होती, आमचे त्यांनी एक अशोक तर्डेकर म्हणून एक माझ्याकडे उमेदवार दिली होती, माझ्यावर ज्या उमेदवाराची जबाबदारी दिली होती ते एकच फक्त निवडून आणू शकलो, म्हणजे त्यांना आम्ही निवडून आणलं. त्याच पद्धतीनं लोकसभेची जबाबदारी माझ्यावर या मतदारसंघात होती, ती आम्ही सक्षमपणे पार पडली. विधानसभेला पण आम्ही खूप नेटानं काम केलं. आणि या सगळ्या अनुभवातून मला एक जाणवलंय की लोक आम्हाला सकारात्मक प्रतिसाद देत आहेत. माझ्या कुटुंबाचा खूप सामा खूप सारा सामाजिक आणि राजकीय संघर्ष झालेला आहे आणि या सगळ्या संघर्षाच्या याच्यातनं आम्हाला कुठेही, आम्ही जी जन्माला आलोय आमची तिसरी पिढी, हे आम्ही कुठेही आमच्या पदाचा आमच्या याचा गैरवापर आम्ही केलेला नाहीये. आम्ही कुठेही कलंक आम्ही लावून घेतलेलं नाही. सुदैवानं खूप चांगली लोक मला भेटली, खूप तुमच्यासारखी मित्र आमचे आहेत. पस्तीस पस्तीस वर्षाची मैत्री जपणारा माणूस आहे मी. मला मला वाटत नाही की माझा कोणी शत्रू उघडपणे आहे. बरेचसे माघारी असतील कदाचित, काय मला माहित नाहीत, पण उघडपणे शत्रू असणारा मला एकही नाही. म्हणजे तुम्ही शोध घ्यावा माझा कोण असेल उघडपणे शत्रू तर मलाही सांगावा. मी मी शोधतोय, मला कोणी शत्रू नाही आहे. अशा पद्धतीनं काम करत असताना मला निश्चितच एक खात्री आहे की मी खूप चांगलं काम करून दाखवेन. मी खूप चांगल्या पद्धतीनं माझ्या कुटुंबाचा वारसा करेन. आणि जो जो संघर्ष झाला तो मी विसरलेला आहे. प्रत्येक वेळेला निवडणूक झाली की विसरतो. अनेक अपयश पचवलेलं आमचं कुटुंब आहे. ह्या वेळेला तुम्ही मला यश द्यावं आणि एक चांगली संधी द्यावी. ह्या संधीचं निश्चितच फक्त आमच्या मतदारसंघासाठीच नव्हे तर तालुक्यासाठीच नव्हे तर जिल्ह्यासाठी हा आमच्या संधीचा फायदा कसा होईल इतकंच मी प्रत्येक वेळी कार्यरत राहीन. धन्यवाद.